Yes, hello everyone, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. सो मी आज खास पालकांसाठी ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजेच काय, विद्यार्थी मित्र नवोदयचं एक्झामची तयारी करत असणार, तुमचे मुले मुली सुद्धा बसले असणार एक्झामला, पण ते अभ्यास करत नाही. ठीक आहे. सो तुमचा विद्यार्थी अभ्यास करत नाही किंवा खूप टीव्ही बघत असतो, सो याचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. सो बघा, आजचं युग काय झालेलं आहे, आजचं युग पूर्णपणे बदललेलं आहे, चेंज झालेला आहे. आजचा काळ जो आहे तो चेंज झालेला आहे आणि आजकालच्या जीवनात काय खूप साऱ्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. अगदी शिक्षणाचा युग सुद्धा ऑनलाईन झालेला आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्र काय करतायत, तर ऑनलाईन झाल्यामुळे त्यांना बिना मेहनत करता काय सगळं काही ऑनलाईन उपलब्ध होत आहे, सगळ्या गोष्टी त्यांना ऑनलाईन मिळत आहेत. ठीक आहे. सो सगळ्या गोष्टी त्यांना ऑनलाईन मिळत असल्यामुळे ते काय करत आहेत, अभ्यासावर कमी फोकस करत आहेत. ठीक आहे. मग त्यांच्यामध्ये अभ्यासाची आवड निर्माण होत नाहीये. ठीक आहे. मग आता यासाठी काय करावं, तर बघा, आधी तर पहिले तर बात काय आहे, विद्यार्थी मित्र काय करत आहेत, जास्त करून मोबाईलचा यूज व्हिडिओ बघण्यासाठी, गेम खेळण्यासाठी यावर जास्त काय करत आहेत, मोबाईलचा यूज करत आहेत. ठीक आहे. आणि अभ्यासाचं राहिलं तर त्याचं त्यांना काही संबंध नाही, त्याच्यामध्ये काहीच नाही. मोबाईलचा फक्त वापर त्यांनी एका वाईट गोष्टीसाठी केलेला आहे, म्हणजेच काय, व्हिडिओ बघा, गेम खेळा यासाठी. ठीक आहे. मग आता पालकांना विचार पडला असेल का, अरे बापरे, माझ्या मुलाचं कसं होणार, माझ्या मुलाचा अभ्यास कसं होणार, किंवा आमचे विद्यार्थी मित्र कसे पास होणार, त्यांचं जर फक्त मोबाईलच घेऊन बसणार तर अभ्यास कधी करणार. ठीक आहे. मग त्यासाठी सुद्धा माझ्याकडे एक उत्तर आहे. तर बघा, तर अशा वेळी काय करायचंय तुम्हाला, तर तुम्हाला एक टाइम टेबल बनवायचा आहे. मुलांसाठी तुम्हाला एक टाइम टेबल बनवायचा आहे. तो टाइम टेबल एका रूम मध्ये लावायचा आहे आणि त्यांना तो टाइम टेबल तिथे लावायचा आहे. आणि फक्त टीव्ही बघण्याच्या वेळेस फक्त त्यांना जेवतानाच टीव्ही बघायला द्या. आणि बाकीचं झालं, मोबाईलचा खूपच शौक असेल की ते मोबाईल शिवाय राहूच शकत नाही, मोबाईलचा खूप शौक आहे, सो ते काय करा तुम्ही, सो त्यांना एक बॅच जॉईन करून द्या, एक बॅच लावून द्या आणि त्या बॅच मध्ये रोज लेक्चर होणार, सो त्याचा वापर ते मग अभ्यासासाठी करणार. ठीक आहे. जर तुम्ही बॅच लावून दिली तर त्या मोबाईलचा वापर अभ्यासासाठी करतील. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आणि आजच्या युगात आपण किती नाही म्हटलं तरी सर्व साधनांचा, सुविधांचा वापर याचा जो काही परिणाम आहे तो तुमच्या करिअरवरती पडू शकतो. ठीक आहे. म्हणून तुम्हाला काय करायचंय, तुमच्या मुला मुलींना, विद्यार्थी मित्रांना योग्य दिशा दाखवायची आहे. ठीक आहे. त्यांना योग्य वेळेस योग्य दिशा दाखवा आणि त्यांचा फायदा करून घ्या. ठीक आहे. सो त्यांना जेवढं तुम्ही एकदम आत्तापासून त्यांना सवय लावणार अभ्यासाची, त्यानंतर त्यांना बिना विदाऊट मोबाईल तुम्ही त्यांना ठेवणार, जास्त करून तुम्ही मोबाईलचा वापर फक्त अभ्यासासाठी करू देणार तर त्याचा जास्त लाभ होणार आहे. म्हणून तुम्ही योग्य वेळेस योग्य निर्णय घ्या आणि तुमच्या मुला मुलींना योग्य दिशा दाखवा. आणि मी एवढंच सांगू इच्छिते, जर का तुम्हाला अधिक माहिती सांग म्हणजे एकदम अजून जास्त तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, अधिक माहितीसाठी तुम्हाला काय करायचंय, सो कॉल करायचा आहे कोणत्या नंबरवर, so eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्ही अधिक माहितीसाठी कॉल करायचा आहे. आणि बघा, जी नवोदय एक्झाम बद्दल मी आता सांगितलं की पालकांनी अभ्यास कसं करून घ्यावं विद्यार्थ्यांचं, सो बघा यासाठी बॅच सुद्धा काय झालेली आहे, सुरू झालेली आहे. ठीक आहे, सो ह्या बॅचचे ऍडमिशन ओपन झालेले आहेत. ऑनलाईन बॅच असणार आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ऑनलाईन बॅच त्यांना काय करा, तर त्यांना ऑनलाईन बॅच लावून द्या, म्हणजेच ते मोबाईलचा व्हिडिओ गेम साठी जास्त वेळ देण्याऐवजी ते जास्त करून या अभ्यासासाठी देतील. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय असणार आहे, तर जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण घेणार, त्यानंतर सर्व टॉपिकचा समावेश त्याच्यामध्ये असणार, टेस्ट सिरीज ई बुक नोट्स मोफत मिळणार, त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड. बघा लाईव्ह लेक्चर सुद्धा तुमच्या मित्र विद्यार्थी मित्रांचं होणार. त्यानंतर काय आहे, तर तुम्हाला मार्गदर्शन करणारे पदम सर, ट्विंकल मॅम आणि साक्षी मॅम हे तुम्हाला मार्गदर्शन करणार. ठीक आहे, मी सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे कोणत्या, तर नवोदय एक्झाम साठी. ठीक आहे, सो मी तुम्हाला जसं सांगितलंय पालकांना की विद्यार्थी विद्यार्थ्यांचा तुमच्या मुला मुलींचा अभ्यास कसा करून घ्यावा, सो मी जे सांगितलंय त्या प्रकारे करा आणि तुमच्या मुलांना एक योग्य दिशा दाखवा. सो आपण इथेच थांबतोय. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी करून घ्या, आणि जर का बॅच जॉईन करायची असेल, ज्यांना क्वेरी असेल काय, तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर जरूर कॉल करा. Thank you so much.